नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. वंचित बहुजन आघाडी चषक दोन हजार चोवीसचे दिनांक अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या हस्ते उद्घाटन. दरवर्षीप्रमाणे आदर्श ग्रुपच्या वतीने वंचित बहुजन आघाडी चषक क्रिकेट स्पर्धेचे आयोजन स्थानिक यशवंत भवन मिराज टॉकीजचे समोर अकोला येथे करण्यात येते. यंदाही वंचित बहुजन आघाडी चषक दोन हजार चोवीसच्या दणदणीत क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या स्पर्धेचे उद्घाटन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी केले. या स्पर्धेचे आयोजक म्हणून सतीश भाऊ वानखडे, राजकुमार भाऊ शिरसाट, आकाश भाऊ गवई, मयूर भाऊ इंगळे, किरण भाऊ तायडे, पंकज भाऊ सावले, नागेश भाऊ नाईक, विजू भाऊ नरवाडे, प्रबुद्ध भाऊ इंगळे, श्री नितीन भाऊ प्रधान, श्री सुमेध भाऊ खंडारे, श्री आशिष भाऊ मालवंडे, श्री धम्मक्षक भाऊ वानखडे, श्री गजू भाऊ थुकेकर, श्री संतोष भाऊ सावंत, श्री पंकज भाऊ खंडारे, श्री मनोजदादा सदनशिव, श्री गोलू भाऊ खिल्लारे, श्री संदीप भाऊ खंडारे, श्री प्रशांत भाऊ दामले यांनी मोठ्या प्रमाणात या स्पर्धेसाठी परिश्रम घेतले आहेत. वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी उद्घाटन करताना क्रिकेट खेळत गो- जोरदार चौकार लागवले. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे युवा प्रदेश महासचिव राजेंद्र पातोंडे, महिला प्रदेश महासचिव अरुंधती शिरसाट, बालमुकुंद भिरड, जिल्हाध्यक्ष प्रमोद देंडवे, प्रभाताई शिरसाट, जिल्हा परिषद अध्यक्ष संगीताताई अढाऊ, ज्ञानेश्वर सुलताने, गोपाल राऊत, मायाताई नाईक, रिजवाना परवीन, गजला खान, गोपाल राऊत, कश्यप जगताप, विकास सदाशिव, पराग गवई, दामोदर जगताप, शंकरराव इंगळे, वंदना वासनिक, पुरुषोत्तम वानखडे, सनाउल्ला शहा, डॉक्टर अशोक गाडगे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.